ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो, आपण पूर्व विदर्भामध्ये पाऊस भरपूर असल्यामुळे धानाचं पीक घेतो आणि हे धानाचं पीक जेव्हा आपण घेतो ते पाणी जास्त असलं आहे म्हणून, तर असंच एक पीक जे पाण्यामध्ये येतं तर ते पीक आपण आज जाणून घेऊया. तर ते पीक आहे शिंगाडा. आपण शिंगाडा पिकाविषयी ऐकलं असणारच आहे, बऱ्याच लोकांनी खाल्लंही असणार आहे. तर हा जो शिंगाडा पीक आहे, हा शिंगाडा पीक पूर्व विदर्भामध्ये किंवा ज्या ठिकाणी पाण्याची सोय आहे त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. तर हा जो शिंगाडा आहे, हा शिंगाडा पाण्यामध्ये वाढतो. पाण्यामध्ये वाढून त्याचा जे पूर्ण विकास आहे हा पाण्यामध्येच होतो. त्याचं वेल असतं आणि हे वेल आपण लागवड करायची असते. ज्या बोड्या आहे आपल्याकडे किंवा जे तलाव आहेत त्या तलावामध्ये तर हा होतोच, परंतु ज्या खोल बांध्या आहेत, धानाच्या बांध्या पूर्व विदर्भामध्ये केलेल्या आहेत, त्यामध्ये धान घेतला जातो आणि ते पाणी साचावं म्हणून ते बाजूने जे धुरे म्हणतात किंवा बांध म्हणतात ते घातलेले आहेत. तर अशा ठिकाणी सुद्धा आपण हा शिंगाड्याचं पीक घेऊ शकतो. तर शिंगाड्याचं पीक घेताना आपल्याला पहिल्यांदा हे जाणून घ्यावं लागेल की याचे फायदे काय आहेत. आपण सर्वांनी किंवा पूर्व विदर्भामध्ये पद्धत आहे, आपण एक खाऊ म्हणून किंवा जेव्हा आपण बाजारामध्ये जातो तेव्हा बाजारातून खाऊ म्हणून आपण या पिकाची खरेदी करतो. तो शिंगाडा कधी उकडलेला असतो तर कधी तो कच्चा पण असतो. तर हा खाऊ म्हणून जो आपण शिंगाडा वापरतो तो एक फार चांगला पौष्टिक अन्न आहे. पौष्टिक सोबतच तो त्याच्यामध्ये प्रथिनं आहेत, प्रोटीन्स आहेत, त्याच्यामध्ये कर्बोदकं आहेत, व्हिटॅमिन्स आहेत आणि वेगवेगळे मिनरल्ससुद्धा या शिंगाडा पिकाच्या बियांमध्ये आहेत. शिंगाडा पिकाचं जे बी आहे ते आपण खाण्यासाठी वापरत असतो. तर हे जे बी आहे हे बी वेगवेगळ्या पदार्थांमध्ये एकतर आपण त्याची पावडर करून टाकतो, ती जर सुकवलेली असेल तर ते नट्ससुद्धा आपण वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरतो.
तसंच त्याचे जे वेगवेगळे आजार आहेत, तुम्ही ऐकलं असणारच आहे, थायरॉईड आहे, कावीळ आहे, वेगवेगळे पचनाचे जे आजार आहेत, तशा विविध आजारांमध्ये ह्या शिंगाड्याचे जे नट्स आहेत ते वापरले जातात. बऱ्याच ठिकाणी याचे आयुर्वेदामध्ये जुनं एक औषध म्हणून वापर होतो. सर्वांना आज बऱ्याच लोकांना पायाला भेगा असतात, त्या पायाच्या भेगा बुजवण्यासाठी सुद्धा या शिंगाडा पावडरचा उपयोग होतो. आता या शिंगाड्याला खूप मागणी आहे, भारतामध्येही मागणी आहे, बाहेर देशांमध्येही सुद्धा मागणी आहे. परंतु हा शिंगाडा काही एका विशिष्ट लोकांमध्येच लागवड केला जातो. एक जे बंधू मच्छीमारी करतात, जे मासे मच्छीमारी करतात, तर ते मच्छीमार बंधू शिंगाडा लागवड करतात. कारण की सगळ्यांना वाटतं की हा फक्त खोल बांध्यांमध्ये होतो आणि खोल बांध्यांमध्ये आपल्याला बोट वगैरे चालवता येणार नाही किंवा आपल्याला ते काम करता येणार नाही. परंतु या शिंगाडा पिकाला आपल्याला तेवढ्या मर्यादेमध्ये ठेवायचं नाही आहे, तर याला आपण धानाच्या बांध्यांमध्ये घेऊ शकतो. धानाच्या बांध्यांमध्ये महिला मजूरसुद्धा काम करू शकतात, पुरुषसुद्धा काम करू शकतात, तिथे नावेची गरज नाही. तर अशा ठिकाणी सुद्धा आपण लागवड करू शकता. तर जिथे दलदलीच्या जमिनी आहेत, जिथे खोलगट जमिनी आहेत, जिथे चिखलाच्या जमिनी आहेत, त्या ठिकाणी आपण हे पीक घेऊ शकता. दुसरं, याला जे हवामान आहे, आपल्या भारत देशातील हवामान याला चांगलं आहे, पोषक आहे आणि जमिनीसुद्धा चांगल्या आहेत. याला जी जमीन पाहिजे ती थोडी अल्कलाईन असली तरी चालते, पाणीसुद्धा थोडं अल्कलाईन असलं तरी चालतं. आणि समजा तिथे जर अल्कलाईन नसेल तर आपण थोडासा चुना टाकून त्याला आपण अल्कलाईन एक एकरामध्ये 5 किलो चुना टाकून आपण त्याचं लागवड करू शकतो. मग आता नंतर प्रश्न पडतो की याच्यामध्ये वाण कोणते आहेत? तर राष्ट्रीय दरभंगाला एक आपलं राष्ट्रीय केंद्र आहे, संशोधन केंद्र आहे. तर त्या दरभंगाला एक नवीन वाण तयार झालेला आहे, त्याचं नाव आहे स्वर्णा. सुवर्णा नावाचा हा वाण बिना काट्याचा आहे, खायला रुचकर आहे, रसाळ आहे. तर हा वाण संशोधित झाला आहे, आकारानं मोठा आहे आणि चांगला असल्यामुळे त्याची वाढ सगळीकडे होत आहे. तसंच एक भगवा रंगाचा, म्हणजे शिंगाड्याचं जे टरफल असतं तो हिरवा असेल किंवा भगवा असेल किंवा लाल असेल, त्यानुसार हे वाण समजले जातात. तर त्याचा टरफल जर हिरवा असेल तर तो हिरवा शिंगाडा, भगवा शिंगाडा आणि लाल शिंगाडा. आणि आता जे आपण ऐकलं सुवर्णा हा एक वाण निघालेला आहे. तर या वाणांची आपण सुरुवातीला नर्सरी तयार करायची असते. आता नर्सरी तयार करायची म्हणजे काय, तर जे धान घेणारे शेतकरी आहे त्या लोकांना नर्सरी तयार करायचं चांगलं ज्ञात आहे, कारण की धानाची नर्सरी तयार केली जाते, तशीच आपल्याला शिंगाड्याची नर्सरी तयार करायची आहे. तर शिंगाड्याची नर्सरी तयार करताना जो शिंगाडा आपण खातो तसाच पक्व शिंगाडा म्हणजे म्हणून त्याला बिजाई म्हणून वापर केला जातो. तर जे पक्व शिंगाडे आहेत, आपल्याला जसं पुढच्या वर्षी लागवड करायची आहेत तर ते पक्व शिंगाडे तोडून ठेवायचे आणि त्या पक्व शिंगाड्याची नर्सरी करायची. आता त्यापूर्वी एक काळजी घ्यायची आपल्याला की हा जो पक्व शिंगाडा आहे तो बिजाई म्हणून साठवताना आपल्याला बाहेर ठेवायचा नाही आहे. त्याची बिजाई, शिंगाड्याची बिजाई जर आपल्याला पुढच्या वर्षीसाठी राखून ठेवायची आहे, ती आपल्याला एखाद्या ठिकाणी गड्डा करून त्या गड्ड्यामध्येच साठवून ठेवायची आहे. पाण्यामध्ये जर हा शिंगाडा असला, चिखलात जर असला तर तो 12 वर्षापर्यंत व्हायबल राहू शकतो, म्हणजे तो बी 12 वर्षानंतरही उगवू शकतो, परंतु तो बाहेर चांगला राहणार नाही, बिजाई म्हणून कामात येणार नाही. तर ही एक काळजी घ्यायची की ज्या ठिकाणी गड्डा करायचा की जिथे आपण 12ही महिने पाणी साचवून ठेवू शकू आणि त्या चिखलामध्ये हे पक्व झालेले शिंगाडे बिजाई म्हणून राखून ठेवायचे. नंतर काय करायची आपल्याला नर्सरी करायची आहे पहिल्यांदा. तर नर्सरी करताना जमीन चांगली नांगरून वखरून घ्यायची, तिथे बेड तयार करायचे साधारणतः 1.5 मीटर रुंदीचे आणि त्या ठिकाणी त्या बेडवर या पक्व शिंगाड्यांची मे महिन्यामध्ये पेरणी करायची. मे महिन्यामध्ये पेरणी केल्यानंतर ते पक्व शिंगाडे त्याच्यामध्ये खत घालायचं आहे आपल्याला, 100 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश. त्यामध्ये आपल्याला सेंद्रिय खतही घालायचं आहे, 15 टन सेंद्रिय खत जे असेल तुमच्याकडे, शेणखत असेल, कंपोस्ट असेल ते घालायचं आणि त्यामध्ये ती बियाणं झाकून घ्यायचं आणि झाकल्यानंतर त्या ठिकाणी चांगलं 1 ते 1.5 फूट पाणी भरायचं आपण, कारण की शिंगाडा हे पाण्यातलं पीक आहे. तर ते पाणी भरल्यानंतर साधारणतः 55 दिवसानंतर त्याला अंकुर येतात. ही एक बाजू झाली की आपण नर्सरी करायला एका बाजूला ठेवली. आता आपल्याला आपलं जे मुख्य शेत आहे, मग ते तुमची बांधी असेल, बोळी असेल किंवा तलाव असेल, तर त्याची आपल्याला पूर्वमशागत करायची आहे. तर पूर्वमशागत काय करायची, त्याला चांगलं नांगरून घ्यायचं, त्याला व्यवस्थित सेंद्रिय खतं द्यायची, 10 ते 15 टन सेंद्रिय खत त्याच्यामध्ये टाकायचं. ज्या बोड्या वगैरे आहेत त्यामध्ये आपण नांगरलं की जे काही काळी कचरा असतो तिथं किंवा जे काही सेंद्रिय पदार्थांचे अवशेष असतात ते चांगले मिसळतात आणि मिसळल्यामुळे तिथलं व्यवस्थित मशागत होते. ते झालं की नंतर जेव्हा पाऊस पडेल जूनच्या 15 शेवटच्या आठवड्यात ते 15 जुलैपर्यंत लागवडीचा काळ 15 जुलैपर्यंत असतो. तर ते जे आपले रोपं तयार करायला आपण ठेवलेले आहेत नर्सरीमध्ये, ती रोपं आपण आणायची. मुख्य शेत आपण तयार केलं आहे चांगलं नांगरून वखरून, आणि त्यामध्ये आपल्याला आता चिखल करायचा आहे. मुख्य शेत जिथं जिथं आपण लागवड करणार आहे तिथं आपण चिखल करायचा आहे. तर चिखल कशासाठी करतो? कारण की आपलं पीक आहे पाण्यात वाढणारं, तिथून आपलं पाणी झिरपून जाऊ नये म्हणून आपण काय करणार, तिथं चिखल करणार मुख्य शेतामध्ये. उन्हाळ्यातच आपण नांगरून तयार करून ठेवलेलं आहे. पाऊस पडला की त्याच्यात चिखल करणार. ज्यांच्याकडे ओलिताची सोय आहे, स्वतःचं बोरवेल आहे, विहिरी आहे, त्याच्याही पाण्यानं तुम्ही करू शकता. आणि त्या ठिकाणी आपण चिखल केल्यानंतर ते जे नर्सरीमधलं रोप आहे ते रोप घेऊन यायचं. वेली सुटतात त्या, एका बियापासून साधारणतः 10 ते 15 वेलं तयार होतात. हे वेलं घेऊन यायचे आणि मुख्य शेतामध्ये 3 वेलांचे मुळं एकत्र बांधायचे. 3 वेलांचे मुळं एकत्र बांधायचे आणि ते 3-3 वेलं आपल्याला चिखलामध्ये रोवायचे आहेत. चिखलावर सुद्धा आपल्याला 100 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश द्यायचा आहे. याच्यातला अर्धा नत्र, पूर्ण स्फुरद आणि पूर्ण पालाश हे आपल्याला लागवडीच्या वेळी द्यायची आहे. मग आपण ह्या ज्या जुड्या 3-3 रोपांच्या ज्या बनवणार आहे त्या तुमच्या जमिनीचा मगदूर कसा आहे, मातीचा नमुना पहिल्यांदा तपासून घ्यायचा, त्यावरून आपल्याला लक्षात येईल की आपली जमीन कशी आहे आणि त्यानुसार साधारणतः 2 मीटर 2 झाडातील अंतर ठेवायचं, 2 मीटर 2 ओळीतील अंतर ठेवायचं आणि त्या ठिकाणी ही 3-3 रोपं लागवड करायची. आता लागवड केली आपण तर तेव्हा बघून घ्यायचं की आपल्या रोपांवर काही किडी वगैरे आहेत का, कारण की बऱ्याच वेळा नर्सरीमध्ये काही किडींचा प्रादुर्भाव दिसतो, तर त्यासाठी आपण 3% निंबोडीचं जे तेल येतं त्याचा स्प्रे करायचा.
आमची माती आमची माणसं.
आता आपण हे जेव्हा लागवड केली, लागवड केल्यानंतर त्यांच्यामध्ये पहिला प्रश्न येतो की तण व्यवस्थापनाचा. तर या ठिकाणी जर काही जलकुंभीसारखे तण निघाले, चिखलामध्ये तर बरीचशी तणं गळून जातात, परंतु काही तणं जर असली तिथं तर त्या तणांचं आपण निर्मूलन करायचं. याच्यामध्ये फार केमिकल्स वापरायचे नाही आहेत, कारण की ते जे पाणी आहे तुमच्या तलावातलं असेल, बोडीतलं असेल, ते इतर जनावरं कुणाचे पितात किंवा इतर काही जीवजंतू त्यामध्ये वाढत असतात, मासेसुद्धा त्यामध्ये असतात, तर त्यांना प्रादुर्भाव होऊ नये, त्यांना नुकसान होऊ नये म्हणून आपण ती काळजी घ्यायची. तर आपण तण व्यवस्थापन त्याच्यातलं तण काढून करायचं. रासायनिक खतं जी आहे तो पहिला डोज आपण चिखलावर दिला, त्याच्यानंतरचा डोज आपल्याला 2% युरियाचा स्प्रे करून द्यायचा आहे.
आणि तो 2 वेळा करायचा आहे की जेणेकरून त्याला अन्नद्रव्य व्यवस्थित मिळतील. आता आपण लागवड केली, लागवड झाल्यानंतर आपण तण व्यवस्थापनही केलं. नंतर आपल्याला प्रश्न पडतो की एखाद वेळा समजा पाऊस पडला नाही तर मग पाणी पण आपल्याला त्या ठिकाणी साधारणतः 30 सेंटीमीटरच्या वरून 30 सेंटीमीटर ते अर्धा मीटरपर्यंत आपल्याला कायमस्वरूपी त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करायची आहे. कारण की शिंगाडा पीक पाण्यावर तरंगणारं पीक आहे. तुम्ही शिंगाडा पिकाला जर बघितलं तर त्याला फुगे असतात, शिंगाडा पिकाच्या पानांना फुगे असतात आणि ते फुगे असल्या एअर बॅग म्हणतात त्याला, त्या फुग्यांमुळे तो शिंगाडा पाण्याच्या वर तरंगतो आणि त्याला पर्णपुष्प असते. तुम्हाला पर्णपुष्प फोटोमध्ये बघता येईल की तो पर्णपुष्प म्हणजे पानांचा गुच्छ आहे, त्याला एक टोक आहे आणि त्या ठिकाणीच फुलं येतात. जर तुमचं पर्णपुष्प जर खराब झालं तर तुमचं संपूर्ण पीक त्यातून नष्ट होतं. तर आपल्याला या पर्णपुष्पाची फार चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची आहे. मग ती किडींपासून असेल, रोगांपासून असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीपासून त्याला अडचण होऊ नये ही काळजी आपण घ्यायची. हा जो पर्णपुष्प आहे या पर्णपुष्पावर एक पांढऱ्या रंगाचं 4 पाकळ्यांचं फूल येतं आणि त्या फुलाला एक 8 mmचा देठ असतो आणि याचं जे मूळ आहे ते मूळ साधारणतः 5 मीटरपर्यंत लांब असतं शिंगाडा पिकाचं. तर आणि तो जो फूल आहे त्या फुलाच्या खाली एक 10 ते 15 शिंगाडे लागतात. म्हणजे तुम्ही जर एका वेलीवर बघितलं तर 10 ते 15 तिथं पर्णपुष्प असतात आणि साधारणतः 350 ते 400 शिंगाडे एका वेलापासून मिळतात. तर धान पिकापेक्षा आपल्याला शिंगाडा पीक कधीही परवडणारं आहे. आणि आपण बघितलंच असाल, आज जर ठोक भाव बांधावरून जी खरेदी होते ती 40 रुपये प्रति किलोप्रमाणे, एका किलोला 40 रुपये तुम्हाला बांधावरून खरेदी होते. त्याच्यासाठी व्यापारी स्वतः तुमच्या शेतावर येतात, तिथून खरेदी करतात आणि तिथून नंतर ते बाहेर वेगवेगळ्या गावांमध्ये म्हणा, शहरांमध्ये ते जातं.
आमची माती आमची माणसं.
तर ह्या पर्णपुष्पाला आपल्याला फार जपायचं आहे. त्याच्यामध्ये जे ओलीत करायचं आहे ते ओलीतसुद्धा अर्धा मीटर साधारणतः पाणी राहील ही काळजी आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायची आहे. त्याचं जे पीक संरक्षण आहे हे पीक संरक्षण आपल्याला जैविक पद्धतीनं करायचं आहे. त्याच्यामध्ये रासायनिक पदार्थांनी किंवा रासायनिक कीटकनाशकं टाकून त्याची पीक संरक्षण करू नका. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी असं बघता येईल की रासायनिक कीटकनाशकं घातल्यामुळे त्या ठिकाणचे जे मासे होते ते मासे मरण पावतात.
समजा तुमच्या बोडीमध्ये एखादं कुणाचं पाळीव जनावर म्हणा किंवा बाहेरची जी जनावरं आहेत ती जर तिथे जाऊन पाणी प्याली तर त्यांनासुद्धा विषबाधा होऊ शकते. कोणीही तिथलं जर पाणी वापरलं तर विषबाधा होऊ शकते. त्यामुळे शिंगाडा पिकात जी रासायनिक कीटकनाशकं आहे ती वापरायची नाही. मग रासायनिक वापरायचं नाही तर मग त्याला दुसरं काय पर्याय आहे, तर त्यासाठी जी जैविक कीटकनाशकं आहेत, बुरशीनाशकं आहेत ती आपण त्यामध्ये वापरू शकता. तर आपण जेव्हा पेरणी करतो, जेव्हा आपण लागवड करतो त्यावेळी कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा तुमच्याकडे ट्रायकोडर्मा असेल किंवा तुमच्याकडे बॅविस्टीन असेल तर हा ट्रायकोडर्मा 5 ग्रॅम किंवा 5 ml एका किलो बियाला लागेल असा व्यवस्थित त्याला लागवड करताना लावून घ्यायचा, चोळून घ्यायचा आणि नंतर त्याची पेरणी करायची. जेव्हा तुम्ही लागवड करता मुख्य शेतामध्ये त्याची जी मुळं आहे ही मुळं 5 ml एका लिटरमध्ये ट्रायकोडर्मा घ्यायचा, त्यामध्ये ही मुळं बुडवायची आणि नंतर ती मुख्य शेतामध्ये लागवड करायची. समजा काही किडी रोग असतील तर त्या किडी रोगांसाठी मेटॅरायझियम ॲनिसोप्ली नावाचं जैविक बुरशी येते, व्हर्टिशिलियम येतं किंवा बिव्हेरिया येतं. या ज्या बुरशी आहेत या बुरशी आपण पाण्यामधून फवारा करू शकता किंवा त्याचा तुम्हाला जर सॉईलमध्ये मातीमध्ये जर टाकायचं असेल तर मातीमध्ये सुद्धा आपण त्याला टाकू शकता. परंतु जेव्हा तुम्हाला वाटेल, कारण की हे जर तुम्ही एअर बॅग बघितल्या तर बऱ्याच वेळा त्या एअर बॅगला कीड लागलेली असते, आतमध्ये कीड असतो आणि ती एअर बॅग खराब झाली की आतमध्ये बाहेरून त्याला फुगा राहत नाही आणि ते पान पूर्णतः सडतं. म्हणून एअर बॅगची आपण त्या ठिकाणी काळजी घ्यायची. पिकं संरक्षण जैविक पद्धतीनं करायचं आणि आपलं पीक व्यवस्थित राहील आणि इतरांना विषबाधा होणार नाही याची पण आपण काळजी त्या ठिकाणी घ्यायची. नंतर त्यामध्ये एक बछरी म्हणून येते, त्या मुख्य वेलावर खूप बारीक बारीक असे फुटवे येतात, ती बचरी आपल्याला काढून घ्यायची असते. ती बचरी जर तिथं असली तर आपल्या मुख्य वेलाची जी वाढ आहे ती वाढ व्यवस्थित होत नाही, तर ती बचरी आपण वेळच्या वेळी काढून घेतली पाहिजे. त्या ठिकाणी जे काही तण येतात ते तण काढायला आपल्याला एक मच्छरदानीचं कापड एखाद्या दांडीला बांधून अशी जाळीसारखी तयार करायची आणि ते जे बारीक बारीक जे तण असतं, कारण की एवढ्या मोठ्या याच्यामध्ये आपल्याला तण काढायलाही त्रास होतो, तर ते त्या जाडीनं आपण काढू शकता. आणि ते काढल्यानंतर त्यामध्ये तुमच्या पिकाला वाढायला एक मॅटचं मॅट दिसतं. तुम्ही जर शिंगाड्याचं पीक बघितलं तर अशी मॅटची मॅट दिसेल आणि तिथे भरपूर सूर्यप्रकाश असायला पाहिजे, म्हणजे त्या पिकाची वाढ चांगली होईल.